कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शासकीय आणि खाजगी अनुदानित शाळांना मोफत वीज देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे मागणीबाबत लेखी निवेदन देण्यात आलं. राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित शाळा तसंच सर्व शासकीय शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणासोबतच संगणक आणि प्रोजेक्टरद्वारे ऑनलाईन शिक्षण दिलं जातं. त्यासाठी विजेची गरज असते. मात्र हे वीज बिल व्यावसायिक दरानं आकारलं जातं. त्यामुळं कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही शाळांची वीज बिलं पूर्णतः माफ करावीत या मागणीचं निवेदन महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना देण्यात आलंय.
शाळांच्यामध्ये संगणकाच्या माध्यमातून असू दे, प्रोजेक्टरच्या माध्यमातून असू दे, ऑनलाईन पद्धतीने असू दे, वेगवेगळ्या नवीन शैक्षणिक पद्धती शिक्षणाच्या येत आहेत आणि यासाठी विजेची आवश्यकता असते. संगणक शाळांच्यामध्ये वापरले जातात, विद्यार्थीसुद्धा ते संगणक हाताळत आहेत, त्यासाठी विजेची आवश्यकता असते. शाळेच्या दैनंदिन कामासाठी विजेची आवश्यकता असते आणि हे व्यावसायिक बिल शाळांना भरायला लागू नये म्हणून आम्ही शासनाला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांना आज विनंती केलेल्या निवेदनाच्या माध्यमातून की आपण लाडकी बहीण यासारखी एक चांगली योजना शाळांसाठी आपण आणावी आणि शाळांना मोफत वीज या ठिकाणी द्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या शिष्टमंडळात राजाराम संकपाळ, दस्तगीर मुजावर, धीरज पारधी, राज मेंगे, सागर जाधव, अभिजित साळोखे यांचा समावेश होता.